मित्रांनो, बीसीसीआय निवड समितीने पंचवीस ऑक्टोबरला बॉर्डर गावसकर ट्रॉफीतील पाचही सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा केली. मोहम्मद शमी दुखापतीतून सावरला नसल्याने त्याची निवड करण्यात आली नाही. शमीने त्यानंतर रणजी ट्रॉफी स्पर्धेतून बंगालकडून कमबॅक केलं. शमीने अप्रतिम कमबॅक केलं आणि गोलंदाजीसह फलंदाजीतही आपली छाप सोडली. शमीने यासह ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी दावा ठोकला. त्यामुळे क्रिकेट चाहत्यांना शमीची भारतीय संघात निवड होणार का, या बातमीची प्रतीक्षा आहे. याच अनुषंगाने विचारलेल्या प्रश्नावर Bumrahने दिलेलं उत्तर आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. रोहित शर्माच्या अनुपस्थितीत Bumrah भारताचा पहिल्या कसोटीसाठी संघाचा कर्णधार असणार आहे. शमीच्या दुखापतीविषयी Bumrah म्हणाला, मोहम्मद शमी टीम इंडियाचा महत्त्वाचा गोलंदाज आहे. त्याने कमबॅक केलंय. टीम मॅनेजमेंट नक्कीच शमीभाईच्या फिटनेसकडे लक्ष ठेवून असेल अशी मला आशा आहे. जर सर्व काही अपेक्षेनुसार घडलं तर शमी या दौऱ्यात खेळताना दिसेल अशी आशा Bumrahने व्यक्त केली. मित्रांनो, नोव्हेंबर बावीस पासून भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफीला सुरुवात होत आहे. पुढील सामन्यात शमी कमबॅक करेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.